के का नाही
रोशन, फॉइल पेपरचा एक गुंडा घे.
चालते गेली तरी चाललं. गेला.
हॅलो गाईज, कसे होत तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर गाईज, रात्रीच ब्लॉग चालू केला आहे आणि टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, तर तरी पण सांगतो, आज रोशन फार्म हाऊस जायचे, आम्हाला पार्टी करायची, काहीतरी नवीन ट्राय करायचे. रोशन, काय बनवायचे? ए, काय बनवायचे?
आज तंदुरी.
तर गाईज, अख्खा कोंबडी आम्ही पत्र्यान करणार आहोत. गाईज, जरा सगळे सगळी लोक आलेले इथे. धनंजय पण आलाय खूप लांबून.
माल मालक असा काहीतरी डायलॉग आहे.
करता धरता.
माल मालक.
गाईज, तुम्हाला आमचा स्टॉक दाखवतो आजचा. बॅग आण, बॅग आण. बघा, तर आता निघतो आम्ही डायरेक्ट. तुम्हाला रोशनांच्या फार्म हाऊस गेल्यावर दाखवतो. हेच तर अंडी घ्यायला आलो, दहा अंडी घेतल्या. शिकार होतील ना?
होतील चिकार. एक चॉकलेट घेणार, एक कॅडबरी घेणार. ब्लॉगर स्पॉन्सर.
हे कशा दाखवून देऊ का?
क्या चाहिए?
कॅडबरी, एक कॅडबरी घ्या.
गाईज, कुंदे गावात तुम्ही आले तर अर्णव स्टोअरला, अर्णव किराणा स्टोअरला तुम्ही भेट द्या.
इथं पहिले कॅडबरी घेत जा.
बटाटे बिटाटे भेटतील तुम्हाला. कुठली पाहिजे?
ही किटकॅट घेऊन दे, नाही डेअरी डेअरी मिल्क किटकॅटच दे, नाही तर ती ती घेऊन दे ती ती बघू ना.
हे बघू बघू, पैसे पैसे उरले तर बघू.
रोशन माझ्यावर खर्च करू शकतो.
गाईज, सगळे मसाला टाकून घेतले आणि तो कुठला तरी बेबी क्यू आणलेल, तंदुरी मिक्स, तो टाकला,
बार्बिक्यू, बीबीक्यू.
तरी पाऊस जातो ना.
पेस्ट टाकली. हा, यो मसाला आणलेल आणि एक अख्खा लिंबू पिरीत लावले त्यान.
आता मिक्स करायचं.
आमचे आचारी रोशन भाऊ शेलार, त्यांच्या स- सहयोगी कॉमेंटेटर धनंजय आगिवले आणि कांदे सोलतोय रोशन शेलार.
हात टाकायचं.
लिंबू लिपल्या त्यातले बिया सगळं पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. वास तर मसाल्यांचा भारी सुटले.
टाकू बाबा निंबू.
गाईस, थोडस तेल टाकून घ्यायचंय.
ऐक ना बाव्या, तो व्हाईट मॉन्स्टर ना या झाल्यावर चांगला नाही लागत, थंडात भारी लागतो
हम्म. थ- थंडा गरम गरम थंडा राहील ना आता.
तसा रस्ता.
गाईज, अख्खी कोंबडी
कलेजीन काही
एक आला तेल टाकू का बाव्या?
असं
हे बाय, तेल टाकू का लसण?
कर, याच्या वार कर ना.
केले ना, ते दिसत नाही.
याच्या हा केलं.
केलं ना. असं पूर्णपणे सगळं लावून घ्यायचं कोंबडीला.
ही अशी अख्खी ना.
तेल याच्यात टाकतो.
बांधली नाही.
बोल बोल बोल. तुला टाकतच नाही बाई, फक्त व्हिडिओ.
तर गाईज, आता बघू शकता भावेश दादांनी आपल्या पेंडाण्यासाठी रस्सी बनवीत लावलेला आहे बघा.
पूर्वीच्या काही पूर्वीच्या काळात आम्ही असंच करतो, बरखते नसलं ना ते
तुझा जन्म कितीचा आहे <laughs> पूर्वीच्या काळात?
असं आमचा बाबा बोलायचा.
हा.
एक तर
भावेश पाटील उर्फ मधूचा मुलगा. Oh my god, talented, so talented. Bhavesh, तुला कसं हे जमतं कसं? आणि तुला हे कसं जमतं रे? Let's go. चालू आहे, चालू आहे.
हा, कुऱ्हाड बघू शकता तुम्ही, बालराम शेलारांची कुऱ्हाड.
कोयती घे, कोयती घे, ये ती कोयती.
ही गाईज, ही कुठली कुऱ्हाड आहे माहितीये का? ती नाही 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 ती लाकूड तोड्याची कुऱ्हाड आहे ना, ती आहे ही.
राघवांच्या काळातली.
बरं.
मी ऐकलं तुमच्या माल्यावर बंदूक पण होती पहिले.
आता पण आहे.
ती आम्हाला का नाही दाखवीस तू?
कोंबडीचं नानेटो झालंय.
आणि इथे शेंगा तर.
मी बोलतो मी बोलतो मी बोलतो मी बोलतो ना. गाईच, या तुरीच्या आणि जराशा वालाच्या शेंगा आहेत, आम्ही स्वतः खुरल्या आता.
चोरल्या.
खुरल्या ना.
ओ my God, तेल लावशील का?
हा, ती कोयती अटकली तीच पण दाखव.
चोरली कोयती बोल ना.
बोला ना, कोयती अटकली तिन्ही का नाही बोल पण नाही तुम्ही.
कट्टी ना बोलस पण नाही कट्टी.
कोयती मोरली मग पाटा मारलाच बाई झुकती नाही काय?
झुके का नाही?
रोशन, फॉईल पेपरचा एक गुंडा घे.
चालते गेली तरी चाललं. रुतबा गेला पाहिजे.
ए, ए, रोशन.
रुतबा गेला. कोचक ना तू डायरेक्ट.
या बेंडू येते.
कोचक ना तू. ज्या आयला तुम्हाला पण आकला कमी आहेत रे.
अरे बोल.
घे.
काय?
त्या नको ना मारू.
तशी घुसल का?
आता आला आला आला.
बघ बघ.
चाय चा का
अरे कर ना, ते काही एवढी माती आहे.
लागलं तर पाणी टाकतो.
ब्लॉग मध्ये घे, ब्लॉग मध्ये घे.
ए दाखव र, ये आता. ए
श्री स्वामी समर्थ.
बघा किती
पण टाकले व्हिडिओ.
भाव्या, आमचा प्लॅस्टर करायला तुलाच तापीची पण गरज नाही.
रोशन ओके ना?
तापीची
मित्र तवा धुवून
आम्ही शेगडी लावून घे.
रोशन
शेगडी देतो मी लावतो.
धन्यवाद.
डबा लोटू नको फक्त बस.
डबा कसा लोटल?
काठी. आता इथे भावेश इंट्रो देत आहेत प्रत्येक ड्रिंक्सचं. सेटअप चालू आहे त्यांचं.
यो आवरा एकच राहिलं
एकच राहिला तो.
त्यांना आहे का मजा का खपली का? अरे हे येतेत ना दोन. अरे डिझाईन तुला बरं. बल्ब कुठे? बल्ब घे ना.
ओ my God, change लगेच.
गाईच हा कुठल्या देशाचा नकाशा आहे?
फुलपाखरू आहे.
फुलपाखरू आहे.
हा वात मारलेला.
हो, फुलपाखरूला वात मारले. गाईज इकडे आमचा सेटअप रेडी आहे. मॉन्स्टर, स्प्राईट, कोको कोला आहे, पेडिटर आहे आणि फंटा आहे.
बाकी आम्ही प्याला रावत नाही आम्हाला
रास होता, याकी बॅग भरून आणलेल, हे संपवलाच. हो, लाईट पण आता फुल आले गाईज. आणि हा रोशनचा फार्म हाऊस आहे.
होतोय, बनतोय, रेडी
सध्या तरी तुम्हाला दाखवतो मी. रा, रास मोठा आहे.
बनायच्या आधीच.
तुम्हाला झाल्यावर गरबा नेलं सगळ्यांना आमंत्रण करू. आणि आमलेट पण आमचे ते
काय काय करता या ना पटापट.
हो माय गॉड, फॉरला मी बरोबर लावला.
निंजा टेक्निक. अंडा पोळी होता. हे घे, चार पोडली वन टाइम घे रे.
तुला मा- तुला माहित आहे ना कसं फोडतात ते? झालाय ना रील बिल म्हणून थोडं फंटा मिक्स करू त्याच्यात टाक पाय, थोडा स्प्राईट टाक याच्यात.
ते परला बाय बघ.
परून दे ना, टपले याच्यावर परलाय तो. बस. तर गाईज आताच आमचं सगळं रेडी झालंय, बघू शकता तुम्ही.
अरे बटर लाव ना.
दुकान गाईज. आओ आओ. सो गाईज आताच आमचं सगळं आटपलेलं आहे आणि आता आपण अ, स्वागत समारोहाकडे वळतोय. तर अ, आता आपले आपल्यासाठी लाभलेले आचार्य रोशन भाऊ शेलार यांचं स्वागत करतात रोशन बाराम शेलार. चला, thank you thank you. आणि आता दुसरं नाही नाही मी सांगतो ना, मी बोलतो ना. आणि जे आपल्याला ही सगळी कोल्ड्रिंक व्यवस्था झाली होती ते धनंजय विजय आगिवले, तरी यांचं स्वागत करतात रोशन शेलार. मंडळ त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि से आता आपल्याला झालेली ही फार्म हाऊसची सगळी व्यवस्था रोशन शेलार यांच्याकडून झालेली आहे. सगळे खर्च झालेले ना ते रोशनकडून झालेले आहे. तर त्यांचं सुद्धा स्वागत मी धनंजय यांना सांगतो. Thank you thank you. आणि
कॅमेरामॅन, आपल्याला लाभणारे कॅमेरामॅन आयोजक,
घे.
क्या झालं?
आपले आयोजक.
तर आताच गाईज सगळं आटपलेलं आहे आणि व्लॉग इथे एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.